नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त मस्त आणि झटपट तयार होणारी बासुंदी थाळी बनवतोय. यामध्ये एका पाठोपाठ एक खावीशीच वाटतील असे मस्त कुरकुरीत कांदा भजी आहेत, खमंग फोडणीचं वरण, अतिशय सुमधुर आणि इन्स्टंट बनणारी खवा बासुंदी आहे, मटर पनीर आहे, खमंग अशी बटाट्याची भाजी आणि बराच वेळ टम्म फुगतील अशा मस्त खुसखुशीत पुऱ्या आहेत. recipe ला पटकन सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण कुकर लावून घेऊया. तर त्यासाठी इथं मी डाळ आणि तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता तांदळामध्ये व डाळीमध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तांदळामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, डाळीमध्ये सुद्धा मीठ घातलं, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचं आणि थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्याने डाळ चांगली मऊसूद शिजते. आता हे मिक्स करून डबे एकावर एक ठेवायचे. याच्यावर मी एक प्लेट ठेवली आणि याच्यावर बटाटेसुद्धा ठेवले. आणि आता हे सर्व कुकरमध्ये घालून कुकरला दोन ते तीन शिट्ट्या लावून घ्यायच्या. कुकर होतोय तोपर्यंत आपण बासुंदी बनवूयात. तर त्यासाठी इथं पातेल्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. दूध उकळते तोपर्यंत इथं मी पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. पाणी हलकं कोमट झालं की यामध्ये चार चमचे मिल्क पावडर म्हणजे दहा रुपयाचे डेअरी व्हाईटनर येतात ना, ते दोन पॅकेट घेतलेले आहेत, ते घातले आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही दुधामध्ये सुद्धा मिक्स करू शकताय, पण दुधामध्ये खूप गुठळ्या होतात, त्यामुळे इथं मी पाणी घेतलेलं आहे. याला चांगलं मिक्स करून घेतलं. हे चांगलं मिक्स झालं की याच्यामध्ये चवीपुरती साखर घालायची. तर इथं चार चमचे मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी अधिक करू शकताय. आणि आता हे सुद्धा चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि हे चांगलं मिक्स झालं की हा आपला इन्स्टंट घरच्या घरी खवा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला उकळतं दूध घालायचं आहे. तर दूध घालून हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झालं की याच्यामध्ये इथं मी अर्ध्या तासापूर्वी थोड्याशा केसर काड्या भिजवून ठेवल्या होत्या, त्या घातल्या. याने खूप छान स्वाद येतो बासुंदीला. हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि दुधाबरोबर हे चांगलं उकळवून घ्यायचं. दूध आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे. जवळजवळ पन्नास टक्के इतकं तरी दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर हे बघा, जवळजवळ पन्नास टक्के इतकं दूध आटलेलं आहे आणि खूप छान मलाईदार ही आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर इथं मी थोडेसे बदाम, काजू आणि पिस्ता असे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते घातले. त्याचबरोबर दोन तीन वेलदोडे कुटून घातले. आता हे सर्व चांगलं मिक्स करूयात आणि अजून फक्त एक दोन ते तीन मिनटं याला चांगलं उकळवून घेऊया. दोन तीन मिनटाने पाहू शकताय छान अशी मलाईदार आपली ही बासुंदी तयार झालेली आहे. आत्ता थोडीशी पातळ वाटली तरी आपण थंड करून घेतल्यानंतर ही खूप छान घट्टसर होते. आता या गॅस बंद करूयात आणि बासुंदी मी पूर्ण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात. आता आपण वरण बनवूयात. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, यावर जिऱ्याची फोडणी केली. जिरे चांगले तडतडली की ठेचलेला लसूण घालायचा. दोन हिरव्या मिरच्या कट करून घातल्या आणि ही फोडणी चांगली खमंग अशी परतून घ्यायची. फोडणी चांगली खमंग परतून झाली की यावर टोमॅटो घालायचे आणि टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. इथं डाळ शिजल्यानंतर मी चांगली घोटून घेतली होती. ही डाळ या फोडणीमध्ये घालायची. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. आता यामध्ये हळद, हिंग, मीठ घालायची आवश्यकता नाही, कारण ते आपण अगोदरच घातलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, आवश्यकता वाटली तर मीठ घालू शकताय. चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि डाळीला चांगली उकळी काढून घ्यायची. डाळीला उकळी आली की गॅस बंद करून याच्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवूयात आणि आपण बटाट्याची भाजी बनवूयात. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की याच्यावर मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की मग याच्यावर कढीपत्ता, कांदा आणि मिरची घातली. आता कांदा आपल्याला हलका सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा खूप जास्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचा नाही. कांदा सॉफ्ट असा परतून झाला की याच्यावर चिमूटभर हिंग, थोडीशी हळद घालायची आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हळद हिंग मिक्स झालं की फोड साली काढून फोडी करून घेतलेल्या बटाट्या घालायचा. बटाटा चांगला या मसाल्यांमध्ये मिक्स करायचा. एक दोन मिनटं मसाल्यांमध्ये बटाटा चांगला मिक्स झाला की मग याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अजून एक दोन ते तीन मिनटं कमी गॅसवरच भाजी चांगली परतून घ्यायची. भाजी चांगली परतून झाली की मग याच्यावर थोडासा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू पिळल्यामुळे भाजीला छान अशी चटपटीत चव येते. खूप जास्त नाही, अगदी थोडासा लिंबू मी इथं पिळून घेतला आणि हे पुन्हा चांगलं एकजीव करून घेतलं. इथं आपली मस्त अशी खमंग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. याला बाजूला ठेवूयात आणि मटर पनीर बनवूयात. तर त्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा, आठ ते दहा काजू पाकळ्या आणि एक टोमॅटो मीडियम साईजचं कट करून घेतलेलं आहे ते घालायचं. आणि यामध्ये आपल्याला हे कांदा वगैरे ब्लांच करून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनटं कांदा टोमॅटो याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे शिजल्यानंतर याच्यातील पाणी निथळून याला थंड करून घ्यायचं. थंड झालेलं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. आता आपण फोडणी घालूयात. तर त्यासाठी पॅनमध्ये इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी थोडंसं स्टारफूल, एक मसाला वेलदोडा असा फोडून घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा, एक तेजपान आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे ते घातलं. फोडणी थोडा वेळ चांगली परतून घ्यायची. फोडणी चांगली परतून झाली की मग याच्यावर मसाला पेस्ट घालायची.
मसाला पेस्ट थोडीशी हलवून घेतली. आता याच्यावर चमच्याभर आलं लसणाची पेस्ट घातली आणि आता ही सुद्धा तेलावर अगदी चांगली परतून घ्यायची. मसाले चांगले परतून झाले की मग याच्यावर काही कोरडे मसाले घालूयात. तर त्यामध्ये इथं मी एक चमचाभर धने पावडर, पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, चमचाभर लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ घातलं. आणि आता हे सर्व मसाले तेलावर थोडा वेळ परतून घेऊयात, पण मसाले खाली करपायला नको, त्यासाठी इथं मी मसाल्यांमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि आता पाणी घालून मसाले चांगले पाच ते सहा मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. मसाले चांगले शिजवून झाले की मग इथं मी या वाटीमध्ये साई तीन ते चार चमचे साई घेतलेली आहे आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं. असं चांगली साई दुधामध्ये फेटून घ्यायची आणि ही फेटलेली साई आणि दूध या मसाल्यांमध्ये घालायचं. थोडंसं पाणी घालायचं. इथं अर्धा वाटी मी पाणी घातलेलं आहे. मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करायचं आणि उकळी येईपर्यंत सतत असा चमचा हलवत राहायचा, म्हणजे ग्रेव्ही फुटणार नाही. याला चांगली उकळी आली की मग याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी, थोडीशी साखर घातली. आता इथं मी शंभर ग्रॅम पनीर असे त्रिकोणी कट्स करून घेतलेले आहेत, ते घातले. त्याचबरोबर इथं माझ्याकडे फ्रोझन वाटाणे आहेत, ते घातले आणि हे हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स झालं की मग याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं याला शिजवून घ्यायचं. खूप जास्त वेळ शिजवायची आवश्यकता नाही. हे बघा, पाच मिनिटांनी खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. खूप छान सुगंध येतोय आणि टेस्ट तरी खूप मस्त झाली होती. आत्ताही थोडीशी पातळ भाजी दिसते, थंड झाल्यावर अतिशय मस्त घट्टसर तयार होते. याला झाकून बाजूला ठेवूयात आणि आपण कोशिंबीर बनवूयात. त्यासाठी इथं मी दीडशे ग्रॅम इतकं दही घेतलेलं आहे. दही चांगलं फ्रेश असावं आणि घट्ट असावं. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. कांदा आणि काकडी शक्य तेवढी बारीक कट करून घ्यायची. आता हे कट केलेले कांदा काकडी दह्यामध्ये काढून घेऊयात. त्याचबरोबर इथं दोन हिरव्या मिरच्या कट करून घातल्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट, चमचाभर पिठी साखर, चवीपुरतं मीठ, थोडंसं काळं मीठ आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं. जाडसर शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे कोशिंबिरीला एक संदपणा येतो, पाणी वेगळं आणि दही वेगळं होत नाही आणि शिवाय कोशिंबीर खूप छान लागते. ही आपली कोशिंबीर तयार झाली, बाजूला ठेवूया आणि भज्याचं पीठ भिजवूयात. भज्यांसाठी इथं मी उभे स्लाइस करून घेतलेले कांदे घेतलेले आहेत. या कांद्याच्या पाकळ्या चांगल्या मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. आता इथं अर्धा चमचा ओवा घेतला, हातावर चुरून घातला, पाव चमचा हळद, चमचाभर लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालायचं, बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे कांद्याला चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं. हे सर्व मसाले कांद्याला व्यवस्थित लागले की मग याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर बेसन खूप जास्त घालायचं नाही, आवश्यकतेपुरतंच बेसन घालायचं आहे. तर इथं मी तीन ते चार चमचे बेसन घेतलं, एक चमच्याभर तांदळाचं पीठ घेतलं, त्यालासुद्धा कांद्याबरोबर चांगलं चोळून घ्यायचं आणि आवश्यकता वाटेल तेवढंच पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. याप्रमाणे हे बॅटर तयार करून घ्यायचं. आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि इथं मी पुऱ्यांसाठी कणिक भिजवून घेतलेली आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ, त्यामध्ये पाव वाटी रवा, चमचाभर साखर, चवीपुरतं मीठ, चमचाभर तेल घालून सर्व एकजीव करून चांगलं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. याच्या आपण आता पुऱ्या बनवून घेऊयात. तर पोळपाट व लाटण्याला तेल लावून घ्यायचं आणि हव्या त्या आकाराच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या, खूप जाड पातळ बनवायच्या नाहीत, मीडियम आकाराच्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. गरम तेल करून घेतलं, यावर पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर खूप छान मस्त अशा ह्या पुऱ्या टम्म फुगल्या जातात, बराच वेळ खुसखुशीत राहतात. सविस्तर पुरीची recipe हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. पुरी छान भाजून झाली की याला आता काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये आपण भजी तळून घेऊयात. तर भजी तळताना गरम तेल, या तेलापैकी तीन ते चार चमचे गरम तेल भजीच्या पिठामध्ये घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे भज्यांमध्ये सोडा घालायची आवश्यकता नसते, भजी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर एक एक करून भजी सोडून घ्यायची. भजी चांगली एका बाजूनी तळल्यानंतर दुसऱ्या बाजूनी पलटवून घ्यायची. दोन्ही बाजूनी भजी चांगली तळून झाली की मग याला काढून घेऊयात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा. तुम्ही recipe नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. पुन्हा भेटूयात नवीन recipe सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.